लक्ष्मी नमोस्तुते. तांबरधरे देवी.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. So I am ready and set for the day. So आज आपल्याला जायचं आहे आता परत अं, मंदिरात जायचं आहे अभिषेकसाठी. मग त्यानंतर जायचं आहे नरसोबाची वाडी आणि अं, बाळूमामा. सो नरसोबाची वाडी उद्या पण करू शकतो, पण आज ॲक्च्युली बाळूमामा आणि काहीतरी मठ समथिंग काहीतरी मठ बोलले ते, सो ते करायचं आहे. सो अशा एक दोन गोष्टी आज करायच्या आहेत. शॉपिंग करायची आहे, कारण का उद्या मला निघायचं आहे सकाळी सकाळी म्हणजे दुपारपर्यंत, पण सकाळी चेकआउट करून मग बाकीच्या गोष्टी. सो असा आहे आजचा plan. Let's see how it works. Good morning सगळ्यांना. सतराशे साठ फोटोशूट करून आम्ही आता निघालेलो आहोत. आठ वाजता निघणार होतो आम्ही, खरं तर पाच वाजता निघणार होतो, पण आता वाजले अकरा, अकरा नाही दहा. निघालो आम्ही जायला मंदिरात for Abhishek. Birthday, happy birthday. कितवा बर्थडे? चाळीसावा, विसावा, तिसावा? थर्टी कम्प्लीट झाला स्वतः की नेक्स्ट इयर होणार?
नेक्स्ट इयर होणार आहे.
हा, मग आता हा thank you व्हायचा झालाय. Thank you बोल सगळ्यांना, शुभेच्छा देतात.
काहीतरी
आलेलो आहे मंदिराच्या बाहेर आणि ते हे चालू आहे गजरा लावायची कामं. Everyone is getting ready. बघ इकडे. आणि ही साडी घातली आज ग्रीन. काय आलं? आलेलो आहोत मंदिरात ना. येस, गर्दी तर नाही असं बोलतात, पण बघूया. गर्दी बिलकुल नाही बोलतात. Let's see. So आता मी चाललोय दर्शनाला, मग याचा आहे अभिषेक बर्थडे बॉयचा. सो आम्ही घेतली इथून ओटी
घ्यायची का? अं, हे बघ, असली चांगल्या गटाची न- नऊवारी काढ, नऊशे पन्नास रुपये मीडियम.
या दुकानातून. दुकान नंबर आहे का काही?
नाही, कार्ड देतो की तुम्हाला.
हा, कार्ड देतील ते.
हा, ग्रीन वाली काढ अक्षय.
मंदिरात काल भैरव, सिद्धिविनायक, सिंहवासिनी दुर्गा म्हणजे दुर्गा मंदिर आणि तुळजाभवानी मंदिर. हे घेतोय.
ठीक आहे.
सो मम्मीने घेतलं बांगड्या दाखव, आणि हे गळ्यातलं, हे आणि हे कसे वाटतात सांगा. कानातले घे बोलत तिने नाही घातले.
कशा या?
छान आहेत बघा ते कानाला. हे आहे नरसोबाची वाडी. आता मी जाते दर्शन घ्यायला. पिंपल आले पण मला ते कुंकू वगैरे सगळं लावून ना.
एरिया ऑफ नरसोबाची वाडी. तिथे मंदिर आहे. हे आहे नरसोबाच्या वाडीचं मंदिर आणि हे आहे कृष्णा नदी. छान असं छोटस मंदिर आहे, एकदम छान. तीर्थ घ्यायचं आहे बरोबर मंदिराच्या मागच्या बाजूला. त्यांना घेतलं. आम्ही आता चाललोय जेवायला, कारण का ते बंद होईल. Soman Bhojnalay तिकडे चाललोय. लाईनीत खूप छोटे छोटे मंदिर आहेत. विठ्ठल मंदिर, नारायण मंदिर, मौनी स्वामी मंदिर, खूप मंदिर आहेत. आम्ही आलो इथे सीताफळ बासुंदी खायला. म्हणजे खूप प्रकारे सीताफळ, अंजीर वगैरे वगैरे. जेवण छान होतं, जेवण एकदम सात्विक होतं, मजा आली. वरण भात, मसाले भात आणि काय होतं, चपाती, चवळीची भाजी मस्तच होती. पोट भरलं. तर तिथे बासुंदी खायला आलोय आणि शहजादसाठी पार्सल घ्यायची आहे बासुंदी. सुशील वगैरे कोणीच खात नाही बासुंदी, दूध अँड एव्हरीथिंग. सो आम्ही दोघं चाललो, मी आणि काका. मम्मीला पण नाही because of डायबिटीज.
आम्ही निघालोय नरसोबाच्या वाडीवरून. इकडे जायचंय ना अं, बाळू मामाला.
तुला आम्ही बाळू मामाला खूप वेळ लागला, खूप वेळ लागला. म्हणजे आम्ही आता पावणे सात वाजता पोहोचलो, साडेचारला निघून.
किती वाजता निघालो होतो आपण Suyash?
It was too late. खूप वेळ गेला, खूप वेळ गेला, खूप लांब आहे. चांग भलं झालं आता दर्शन आता. आणि बिलकुल आम्ही फर्स्ट होतो एंटर मंदिर लाईन मध्ये, कारण का आरती चालू झाली आणि मग आम्हाला फर्स्टच होतो, आम्ही फर्स्टच थांबलेलो. आरतीला कोणालाच अलाउड नाही आतमध्ये. सो पाया पडलं, दर्शन घेतलं, आता चाललोय घरी. आता तो हे शोधतोय खांब कुठे आहे जिथे पाया पडायचं असतं, ते बघतो आणि मग जातो. खांब इथून एकोणीस किलोमीटर लांब आहे, तो इथे नाहीये. I hope I have got the right information. So आता आम्ही इथून निघतोय.
आता निघालोय आम्ही बाळू मामावरून आणि आता चाललोय रूम वरती आधी आणि मग जाणार जेवायला, कारण का आज याचा
चला.
बर्थडे.
आई बोलली बर्थडे.
मी आलोय केक घ्यायला because सुशीलचा बर्थडे आहे. So I don't know त्याला हा आवडेल की नाही. सो मी O P M घेतोय, S U S H I L.
I L का double E L?
मटन खरडा कोण कोण खाणार आहे आणि चिकन कोण कोण खाणार आहे, कारण का चिकन नाहीये. जर का खाणार असाल नाही, मटन आहे, चिकन नाहीये.
मटण नाहीये. ओके, हा खरड्यामध्ये
तर चिकन हवं असेल तर त्याला बनवायला सांगायला लागेल, म्हणून मटन खरडा नाहीये, पण तो माझ्यासाठी स्पेशली बनवतोय. मटन खरडा खाणार? मग आम्ही दोघं खरडा खाऊ. खरडा माझी मम्मीला झालंय आज व्हेज थाळी झाली आहे तिची. बघ, चिकन संपलेलं आहे बाळा, मटन आहे मटन, चिकन नाही आहे. हॉटेलमध्ये गेलो तिकडे मटन खरडा पण नव्हतं, चिकन पण नव्हतं. सो आम्ही तिकडून निघालोय आणि आता आलोय हॉटेल वाडा. तिथे मी आधी पण आलेलो आणि इकडचं जेवण चांगलं होतं, बट आता माहिती नाही. After a long time we are here, we all are here with this boy. इथे पोचलेलो आहोत. अर्धा तास झाला, आम्ही ऑर्डरच देतोय, अजून डिसाईडच करतोय काय मागवायचं. इथे पण संपत आलं जेवण, पण आमचं डिसाईड होत नाहीये. भरपूर डिस्कशन चालू आहे. भूक लागली ना? ते बघ, बघा, थांबा मी करतो. दे दे, आता मी चालू केले ना.
थांब थांब थांब. माझा कंटेंट आहे
हे बघा किती सोपं असतं माहिती हे उघडणं. हे खाली दाबायचं असतं जेणेकरून हे निघते.
आणि ते मीच सांगितलं होतं.
सो हा आपण मगाशी घेतलेला केक, हा वाला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sushil, happy birthday to you. ये आईला बरोबर दे, आईला बरोबर.
You everyone. निश्चितला.
अरे मला बरं.
एकच. This is for Suyash. हा सगळा खाल्ला.
हम्म, मस्तच केक आहे.
सगळं निश्चित आपल्याला आपलाच आहे.
आणि तो कॅफे पण ऍक्च्युली छान होता. काय नाव आहे रे? मिलॅनोज, मिलॅनोज समथिंग.
मी होतो गेलो I wouldn't know.
हा नव्हता, पण मिलॅनोज कडून कॅफे होता तो आणि खूप खूप छान केक आहे.
आदर खा.
मला वाटलं खूप कॉस्टली आहे, पण खूप चांगला केक आहे तो. चॉकलेट खरंच छान आहे. कोणी गेला असेल तर प्लीज कमेंटमध्ये टाका तुम्हाला तो कसा वाटतो कॅफे अँड केक त्याचा.
So Milano, thank you. आहे मटन मसाला थाळी, ही आहे मिनी मटन थाळी. मम्मी मिनी मटन थाळी खाते because she is late झाला.
Morning सगळ्यांना. तिसरा दिवस चालू झालेला आहे आणि आमची ट्रिप संपलेली आहे. सो आता आम्ही जातोय मंदिराच्या इथे, कारण का कुंकू वगैरे घ्यायचंय मला, थोडे फ्रेम्स घ्यायचे आहेत. आणि आधी जाणार आहे नाश्ता करायला, मग जाणार आहे घरी. काल रात्री जेवण झालं आणि मग मी झोपलो, खूप जेवलेलो, सो खूप झोप लागली. सो आलो आणि आम्ही झोपलो. सो म्हणून आता परत चालू करतोय. Good morning, day three of Kolhapur. So आम्ही चाललो मुंबईला, आता चाललो नाश्त्याला. बोलू शकतोस तू.
अरे हा, नाही, प्रार्थना
तर आम्ही निघालोय, आम्ही चाललोय तर नाश्त्याला, याचं काम आहे म्हणून थांबलोय. आणि हा काल जास्त भेटला नाही म्हणून तो ब्लॉग मध्ये दिसला नाही. सो आता आम्ही हा येतोय मुंबईला, तर आता नाश्ता करून येतो, मग बघू काय करायचं.
आहे. मी आता बारा तारखेला किंवा अकरा तारखेला येईन सांगायला.
पॅलेस करायचंय, रंकाळा करायचंय की मग पन्हाळा बघायचंय.
रंकाळा पन्हाळा.
Let's see.
Bye.
नाश्ता करून येऊ. आलो आता ब्रेकफास्टसाठी, जिथे पहिल्या पहिल्या टायमाला जेवायला आलेलो पहिल्या दिवशी, तिथे चाललोय ब्रेकफास्टसाठी. पावभाजी किंवा सँडविच खाईन मस्त छान ना. तू काय खाणार? हा, इथे काय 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 ऑप्शन आहेत बघूया. भूक तर लागली आहे, काहीतरी घेतो छान आणि मग पटकन पळूया, माझं लेट होत आहे. कसं आहे? कुरकुरीत. माझं सँडविच सगळ्यांचं खाऊन झाल्यानंतर त्यांचं पण संपत आलं, माझं प्लेट आली ऑर्डर. किती सुंदर प्रतिमा आहे. आणि मी ते यंत्र घेतलंय आणि काहीतरी घेतलं अजून, श्रीयंत्र घेतलं. हे सुंदरच आहे. कुंकू घ्यायला तर फक्त कुंकूच राहिलं, बाकी सगळं झालेलं आहे. हे वालं की हे वालं? काळा लेक ऍक्च्युली रात्री यायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, आम्ही आता फक्त बघून चाललोय as we are heading back to Mumbai. We are काय मस्त ना, उतरत तर नव्हतीस. We are at Rankala Lake, last spot in Kolhapur. खाऊ गल्ली here at Rankala. तर आम्ही आधी चाललोय ते गार्डनच्या इथे दोन मिनिटासाठी. दोन मिनिटाचे होणार आहेत एक तास, पण तरी will try to make it early because लवकर जायचंय घरी. अँड आलेला आहे पटकन, त्याला भेटून मग निघणार.
काय मग मॅचिंग मॅचिंग?
<laughs> चुकून झालंय ते.
हा येतोय चौदा तारखेला.
जरा पुढे घ्या.
यस, बाय. ये अकरा बारा तारखेला लग्नाला.
बाकी चला, हळू जा, चला.
तिला कळेल आपल्याला किती एक्साइटमेंट आहे लग्नाची. आपण व्लॉग मध्ये रोज तेच बोलते की तू येणार आहे, येणार आहे, येणार आहे. आमच्या कॉलेज फ्रेंडचं लग्न आहे by the way, so we are excited to meet.
हो हो, येईल, लवकरच येईल.
आम्ही उतरलो आता जेवायला हॉटेल विरंगुळा, सॉरी हॉटेल विरंगुळाला, कराडच्या इथे. जेवण झालेलं आहे. व्लॉग ह्यासाठी नाही बनवला कारण का मोबाईलमध्ये बिलकुल चार्जिंग नव्हती. तो तिकडे काउंटरला चार्जिंग वरती लावलं, जेवलो आणि निघालो. आणि आता पाच साडेपाच होत आले, आम्ही साडेपाचला जेवलोय. सो आता आम्हाला अकरा तरी वाजतील घरी पोचायला. So let's go. So आता पुणे क्रॉस करतोय. एक आठ वाजून एक मिनिट, तिथे पोचायला साडेदहा होते.
अरे फोन लावायचं माणूस या
पार्टी चालू आहे. पनवेलला पोचलो आहोत. किती वाजता? एक्झॅक्ट दहा वाजलेले. And we are at Panvel, सुशीलच्या बिल्डिंगच्या खाली.
किती वाजले?
बरोबर दहा वाजले, दहा वाजले. आता आम्हाला अजून एक सव्वा तास लागेल घरी जायला. कंटाळा. जेवायचं, आंघोळ करायची आहे. हो न उतरवतो, थांबा थांब, उघडू दे. अरे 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 थांब तू. सो आजचा व्लॉग इथे सेंड करतोय. कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुम्हाला आमचा ट्रॅव्हल व्लॉग कसा वाटला. भेटूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.